नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बऱ्याच गाड्यांचा स्टॉक घेऊन आलो आहे. व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. मारुतीवाल्यांची इस्टिलो गाडी आहे, पेट्रोल प्लस एल एल पी जीवरती गाडी आहे. गाडीचा नंबर एम एच पंधरा बी एक्स पंचावन्न सोळा नंबर आहे. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहे. दोन हजार आठचं मॉडेल आहे. एक लाख पस्तीस हजार गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे ऐंशी पंचावन्न त्रेपन्न चोपन्न छत्तीस नंबर आहे आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याऐंशी बत्तीस चौसष्ट चोवीस पंच्याण्णव नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. नेक्स्ट गाडी असणार आहे Alto आठशे गाडी एल एक्स आयमध्ये. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे त्रेपन्न हजार किलोमीटर. प्युअर पेट्रोलवरती गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी बघू शकता तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर तीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असताना प्रत्येक गाडीचे खाली वेगवेगळे नंबर आहेत. त्या नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स गाडीचे भेटून जातील. प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळे नंबर आहेत, त्या नंबरशी तुम्ही संपर्क करा. तुम्हाला जी गाडी आवडली असेल तुम्ही त्या नंबरशी तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओच्या एंडला जो आपला नंबर दिला आहे त्याच्यावरती न करता व्हिडिओ प्ले होत असताना नंबर असतो त्याच्याशी संपर्क केला तुम्हाला डिटेल्स भेटून जाते. Alto L X I model आहे. दोन हजार अठ्ठावीस सात दोन हजार दहाचं मॉडेल आहे. गाडी A C power power steering गाडीला आहे. इन्शुरन्स गाडीला व्हॅलिड आहे. पी you see valid आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे एक लाख वीस हजार रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे सत्त्याण्णव पासष्ट त्र्याण्णव पंचावन्न एकाहत्तर नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. जाधव मोटर्स पोर्नोली इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे, आजरा येथे. मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ आपल्यावरती डेली रोज सकाळी न चुकता एक व्हिडिओ अपलोड केला जात असतो. तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना फॉरवर्ड करा. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. नेक्स्ट गाडी आपली असणार आहे Alto आठशे एल एक्स आयमध्ये. दोन हजार सतराचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये रनिंग झालेलं आहे पंचावन्न हजार चारशे चोवीस किलोमीटर झालेलं आहे. चार टायर गाडीला नवीन आहेत. एम एच झिरो नाईनमध्ये गाडी असणार आहे. हर्ष कार यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. गाडीची ऑफर प्राईस केलेली आहे तीन लाख वीस हजार रुपये, निगोशिएबल असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो दोन ऐंशी नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नक्कीच तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायला. जर जशी गाडी अवेलेबल असेल तशी तो आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. डेली एक व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. त्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट आल्यानुसार आपल्याला एखादी गाडी भेटली तर आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करून घेत असतो. नेक्स्ट गाडी आहे M H zero nine E K zero zero सहा पंच्याहत्तर नंबरची स्विफ्ट व्ही एक्स I गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती दोन हजार सतराचं मॉडेल आहे.
सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. रनिंग झालेलं आहे एकोणपन्नास हजार किलोमीटर. ऑल कंपनी हिस्ट्री आपल्याला बघायला भेटणार आहे. पॉवर मिरर गाडीला आहे. गाडीला एक एअरबॅग आहे. कंपनी म्युझिक सिस्टम गाडीला आहे. नॉन टचमध्ये कार आहे. गाडीची ड्युएल की अवेलेबल असणार आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर याचा असणार आहे त्र्याण्णव सत्तर एक्क्याऐंशी तीस झिरो एक नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून गाडीबद्दल डिटेल्स घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याकडे मारुतीवाल्यांची स्विफ्ट गाडी आहे एल डी आयमध्ये. मॉडेल दोन हजार दहाचा आहे. फोर्थ ओनरमध्ये. गाडीची प्राईस कोट केलेले एक लाख ऐंशी हजार रुपये. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. ऑल टायर गाडीला साठ टक्केमध्ये आहेत. गाडी गुड कंडिशनमध्ये आहेत. प्राईजमध्ये स्लाइडली निगोशिएबल केलं जाईल. याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बत्तीस सत्तावीस आहे. सत्या नेक्स्ट कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सत्तर. दोन नंबर आहेत. कोणताही लागला तर तुम्ही त्याच्यावरती चौ चौकशी करून घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आहे चेवरोलेटवाल्यांची स्पार्क गाडी आहे एल एसमध्ये. दोन हजार बाराचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये एक लाख पंचवीस हजार गाडीची प्राईस कोट केलेली आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. स्लाइडली निगोशिएबल याच्यामध्ये केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बत्तीस सत्तावीस नंबर आहे. सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सत्तर नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून डिटेल्स घेऊ शकताय. मित्रांनो, तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्यामध्ये बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. काही लाईव्ह शूटमध्ये केलेले आहेत, काही अशा स्वरूपात आहेत. तुम्हाला तिथं गाईडलाईन्स भेटून जातील, कोणती गाडी कोणत्या ठिकाणी भेटेल, कोणत्या एरियामध्ये गाडी आपल्याला कमी रेटमध्ये भेटेल ते तुम्हाला भेटून जातील. बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. नेक्स्ट गाडी आहे इचलकरंजी कार झोन यांच्याकडून दोन हजार तेरा मॉडेलची Tata Nano एल एक्समध्ये गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे एक्कावन्न हजार किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. दोन टायर गाडीला नवीन आहेत. दोन टायर ऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे ऐंशी हजार रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकताय. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही गाडीचा जर व्हॉट्सअप ग्रुप आपण क्रिएट केलेला आहे, तुम्ही जर गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रि क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे फक्त गाडी खरेदी विक्री करणाऱ्यांनी जॉईन व्हा, इतर कोणी जॉईन होणे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट आपल्याला करून पाठवा. व्हिडिओमध्ये काही करेक्शन करायचं असेल तर आपण त्याच्यामध्ये करेक्शन केलं जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.